मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून मुंबई असा आसन आरक्षणासंदर्भात पदयात्रा काढली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आणि सगळे सोयरे यांना सुद्धा ओबीसीमधून लाभ मिळावा यासाठी सुरू केलेल्या आंदोलनास आज वाशी येथे फार मोठे य- यश आले असून राज्य सरकारने विविध असणाऱ्या मागण्या आरक्षण संदर्भातल्या मान्य केल्या आहेत. महाराष्ट्रभरात आज एकच जल्लोष करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आज परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात समस्त मराठा समाजातील बांधवांच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी परभणी महानगरपालिकेचे माजी महापौर अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, मा भाजपचे माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे, काँग्रेसचे रवींद्रदादा देशमुख, भाजपचे डॉक्टर केदार खटिंग, शेख नासेर, शंकर भागवत, संभाजी ब्रिगेडचे गजानन जोगदंड, शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष व्यंकटभाऊ शिंदे, गीता सूर्यवंशी, प्रभावती अन्नपूर्णे, भाजपचे सुनील देशमुख यांनीही या जल्लोषात सहभाग नोंदवला.
तरी उकरून काढण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणून मी सकल मराठा समाजाच्या वतीनं, परभणी शहराच्या राष्ट्रवादी शहर वतीनं सर्व महायुतीचे नेते आणि विशेष करून जरांगे पाटलाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सत्तावीस जानेवारी रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरामध्ये संविधान बचाव समितीतर्फे लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सत्यशोधक हा चित्रपट करमुक्त करण्याचा निर्णय घेतला गेला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चित्रपट टॅक्स झाल्याची घोषणा केली. महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित असणारा सत्यशोधक चित्रपट कर्जमुक्त झाल्याची घोषणा झाली, मात्र त्याची अंमलबजावणी कुठेही झालेली दिसत नाही. याच निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी लाक्षणिक धरणे आंदोलन संविधान बचाव समितीतर्फे करण्यात आले.
घोषणा एक महिन्यापूर्वी राज्य सरकारने घेतली. मुख्यमंत्र्यांनी विशेषतः सांगितलं की सदरील हा सामाजिक बदल घडवणारा हा चित्रपट आहे आणि हा करमुक्त आम्ही केल्याशिवाय रा करतो आहे, परंतु एक महिन्यानंतर एक महिना झाला तरीसुद्धा हा चित्रपट करमुक्त झालेला नाही. हे भारतीय संविधानाचा प्रजासत्ताक दिन आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि या संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये हा चित्रपट का करमुक्त केला जात नाही? या राज्यामध्ये काश्मीर फाईलसारखा चित्रपट हा करमुक्त केला जातो, परंतु हा सत्यशोधक हा सिनेमा तमाम बहुजनांना प्रेरणा देणारा हा चित्रपट आहे आणि त्यामुळं यामागं नक्कीच सनातनी नेते नेत्यांचा हात आहे. या राज्यात सनातनी राष्ट्र निर्माण करणारे काही नेते या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या दबावापोटी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला नसेल असं आम्हाला वाटतं. परंतु आम्ही सगळे बहुजन, सर्व क आमच्या संघटना, आम्ही सगळे मिळून हा चित्रपट किमान या संविधानाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त हा चित्रपट तात्काळ करमुक्त करावे, अन्यथा आम्हाला सगळ्या संघटनेच्या वतीनं आम्हाला आक्रमक असं आंदोलन करावं लागेल, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी देतो.
PARBHANI शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आज सत्तावीस जानेवारी रोजी ट्विटर अकॅडमी कोटा पॅटर्न यांच्या माध्यमातून अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेत असतानाच त्यांना होणारा मानसिक ताणतणाव दूर होण्याच्या उद्देशाने ट्विटर अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी खास करून या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेत कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच आणि इतरही क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले होते. दोन दिवस या स्पर्धा चालणार असून यामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये विविध बक्षीस देखील ठेवण्यात आल्याची माहिती ट्विटर अकॅडमी संचालक प्रमोद देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
प्रमोद देशमुख, संचालक, ट्युटर टाइम अकॅडमी, PARBHANI. आजच्या या नीट आणि I I T जेईच्या प्रिपरेशनमध्ये आमचे विद्यार्थी मानसिक ताणतणावातून मुक्त व्हावेत आणि पालकांमध्ये पण एक सकारात्मक मेसेज जावा या उद्देशासाठी आमच्या अकॅडमीतर्फे सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत खेळाच्या स्पर्धा परीक्षांचं आयोजन आम्ही करण्यात आलेलं होतं. यामध्ये क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी यासारख्या व बॅडमिंटन, रस्सीखेच मुलींसाठी विशेषतः अशा सर्व खेळांचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या उत्स या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा आणि पालकांसुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. चला, या उत्स्फूर्त प्रतिसादाला आपण नोंद करून पुढच्या वर्षी याहीपेक्षा मोठा इव्हेंट कसा ऑर्गनाईज करता येईल त्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत.